तिळगुळाचे लाडू असो किंवा तिळगुळाची वडी, गुळाचा पाक हा करावाच लागतो. पण आज आपण जरासुद्धा पाक तयार न करता अगदी शेवटचा लाडूसुद्धा सहजपणे वळता येईल असं मिश्रण तयार करणार आहोत. जरासुद्धा पाक तयार न करता कुकरमध्ये फक्त एक शिट्टी घेऊन हे तिळाचे लाडू आणि वडी तयार केलेले आहेत. जरासुद्धा पाकाचे टेन्शन न घेता हे तिळाचे लाडू आणि वडी ही अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत tilachivadi तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी कुकरच्या दोन वेगवेगळ्या भांड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात गूळ घ्यायचा आहे. या एका भांड्यामध्ये मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे, तर दुसऱ्या भांड्यामध्ये 1.5 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण या प्रकारच्या वाटीने मी घेतलेलं आहे. वाटी एकच ठेवायची आहे, सगळे प्रमाण म्हणजे व्यवस्थित होईल. आता 1.5 वाटी जो गूळ आहे तो आपण तिळाचे लाडू बनवण्यासाठी वापरणार आहोत आणि 2 वाट्या गूळ जो घेतलेला आहे तो tilachivadi बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्यासाठी वेगवेगळ्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि व्यवस्थित त्यावरती झाकण ठेवायचं आहे. कुकरमध्ये जे आपण पाणी घालतो ते पाणी या दोन्ही डब्यांमध्ये अजिबात गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने व्यवस्थित हे डबे पॅक करायचे आहेत आणि त्यानंतर कुकरमध्ये ठेवायचे आहेत. कुकरचं झाकण लावून याला फक्त आपण लो फ्लेमवरती एकच शिट्टी करून घेणार आहोत. झाकण लावून एक शिट्टी करून घेऊया. कुकर होतोय तोपर्यंत आपण बाकीचीच तयारी करूया. इथे मी एका पॅनमध्ये 1.5 वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. 1.5 वाटी शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त खरपूस असे भाजायचे नाही आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची टरफल फक्त शेंगदाण्यांपासून वेगळी झाली पाहिजेत अशा पद्धतीने शेंगदाणे आपण लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. इथे जे साहित्य ज्या प्रमाणात वापरलेलं आहे त्या सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. आता 1.5 वाटी शेंगदाणे अशा पद्धतीने हलकेसे भाजून झाले, थोडेसे फोड आले, तुम्ही एकदा चेक करा याची टरफलं थोडी वेगळी होत आहेत का, कारण जास्त शेंगदाणे खरपूस असे आपल्याला भाजायचे नाही आहेत. आता गॅस बंद करूया आणि शेंगदाणे पॅनमधून काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये 2 वाटी एवढे पांढरे तीळ हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हे सुद्धा खरपूस असे भाजायचे नाही आहेत, त्याचा कलर जास्त असा बदलला नाही पाहिजे. गॅसची फ्लेम लोच ठेवा, जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन हे पांढरे तीळ भाजले जातात. लो फ्लेमवरतीच आपण हे पांढरे तीळ जे आहेत ते थोडेसे तडतड उडेपर्यंत भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. यातले काही पांढरे तीळ मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले होते, 2 ते 3 चमचे आहेत, ते नंतर आपण वरून घेणार आहोत, त्यासाठी साईडला काढून ठेवलेले आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटातच लो फ्लेमवरती हे पांढरे तीळ भाजून झाले. अशा पद्धतीने थोडासा हलकासा कलर चेंज झाला की आपण हे पांढरे तीळ जे आहेत ते पॅनमधून काढून घेऊया.
आणि पांढरे तीळ आणि शेंगदाणे जे आहेत ते आता पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर मी वेगवेगळे इथं घेतलेलं आहे. इथे एक वाटी शेंगदाणेला एक वाटी पांढरे तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणेला एक वाटी पांढरे तीळ असे प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे आणि पांढरे तीळ जे आहेत त्याची आपण वडी तयार करणार आहोत आणि अर्धी वाटी शेंगदाणे एक वाटी पांढरे तीळ याचे आपण तिळाचे लाडू करणार आहोत. सर्वप्रथम आपण तिळाची वडी तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे जे होते ते घेऊया. ते व्यवस्थित मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचा कूट तयार करतो त्याच टेक्स्चरच्या प्रमाणामध्ये मी हे बारीक करून घेतलेलं आहे. शेंगदाणे बारीक करून झाले की आता आपण पांढरे तीळ जे घेतले होते ते एक वाटी मिक्सर भांड्यामध्ये घेऊया आणि ते सुद्धा व्यवस्थित बारीक करून घेऊया. हे पहा, अगदी अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण कूट तयार केला शेंगदाण्याचा त्याच पद्धतीने तिळाची पावडर तयार करून घ्यायची आहे. शेंगदाण्याच्या कुटामध्येच आपण ही पावडर काढून घेऊया. आता चेक करूया, कुकरची वाफही पूर्ण गेलेली आहे. गूळ चेक करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने गूळ छान वितळलेला आहे. दोन्ही भांड्यांमधला गूळ छान वितळलेला आहे. चमच्याने एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये समजा एखादे दुसरे काही गूळ शिल्लक राहिलेला असेल तर तोही व्यवस्थित मिक्स होतो आणि बारीक होतो, विरघळला जातो. आता दुसरं जे भांडं आहे 1.5 वाटी गुळाचं ते असंच मिक्सरमध्ये ठेवून झाकण लावून ठेवूया, कारण ते जर थंड झालं तर गूळ पुन्हा घट्ट होईल. आपल्याला पातळ असा गूळ हवा आहे. आता तिळाच्या वडीसाठी जे आपण घेतलं होतं ते गूळ मी बाहेर काढून घेते. 2 वाट्या गूळ ज्या भांड्यामध्ये घेतला होता ते भांडं बाहेर काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आणि थोडीशी वेलची पावडर घालायची, ज्याने चविष्ट होईल आपली तिळाची वडी. पुन्हा एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे एका कन्सिस्टन्सीचं मिश्रण जे आहे गुळाचं ते आपल्याला मिळून जाईल व्यवस्थित. हे पहा, अगदी अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. आता तिळाची पावडर आणि शेंगदाण्याची जी आपण पावडर तयार केली ती या सगळ्या मिश्रणामध्ये घेऊया आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. अजिबात हाताला चटके बसत नाहीत किंवा गुळाचं पाक तयार करायचीही काही झंझट नाही. अगदी सोप्या पद्धतीनं आणि कुकरच्या एका शिट्टीतच हे तिळाची वडी तयार होईल. आता ज्या ताटामध्ये किंवा तुमच्याकडे केकचा एखादा टीन असेल, डबा असेल तर त्यामध्ये ज्यामध्ये तुम्हाला वडी सेट करायची आहे त्याला खाली एक तूप लावून घेऊया थोडंसं आणि त्या ताटामध्ये मी हे मिश्रण सगळं काढून घेत आहे. म्हणजे तूप लावल्यामुळं आपल्याला नंतर तिळाची वडी बाहेर काढायला सोपं पडेल. व्यवस्थित हाताने एकसारखं पसरवून घेऊया.
तुम्हाला ज्या पद्धतीनं तिळाची वडी हवी आहे, म्हणजे जाड किंवा कमी जाड अशा पद्धतीनं ते मिश्रण सेट करून घ्या. त्याच्यावरती पांढरे तीळ जे आपण साईडला काढून ठेवले होते ते तीळ व्यवस्थित पसरून घेऊया आणि हाताने थोडंसं प्रेस करूया. आता एक अर्धा ते पाऊण तास हे ताट आहे ना, हे असंच सेट करायला ठेवूया. नंतर आपण याच्या वड्या कट करूया. आता तिळाचे लाडू बनवण्यासाठी जो अर्धी वाटी शेंगदाणे आपण घेतले होते ते मिक्सरवरती असे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पावडर अशी या शेंगदाण्याची करायची नाही आहे, थोडेसे मोठे मोठे असे हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटी पांढरे तीळही मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. हे सुद्धा याची जास्त पावडर करायची नाही आहे, थोडेसे ओबडधोबड असे ठेवायचे आहेत. आता जे पांढरे तीळ आपण 2 चमचे बाजूला काढले होते ते सगळे आपण यामध्ये घेऊयात. आणि कुकरमध्ये जो एक डबा आपण ठेवला होता गरम राहावा म्हणून, तो डबासुद्धा बाहेर काढून घेऊयात. हा गूळ जो आहे मिक्सरच्या भांड्यातला तो व्यवस्थित वितळलेला होता, तरी थोडेफार काही गुळाचे कण होते ते व्यवस्थित चमच्याने एकसारखे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तेही व्यवस्थित वितळले जातात. आता या गुळामध्ये एक चमचाभर तूप आणि थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायचे, म्हणजे तिळाची जे लाडू आहेत ते छान होतील चवीला. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे हे गुळाचं मिश्रण, म्हणजे छान एका कन्सिस्टन्सीचं हे अशा पद्धतीने तयार होतं. आता मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या या मिश्रणामध्ये गुळाचं मिश्रण घालून घेऊया आणि व्यवस्थित सगळं हे जे आहे ते हाताने मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हाताला जास्त चिटकत असेल गूळ तर मग थोडंसं तुपाचा हात घ्या, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं आणि गुळाचे चटकेही हाताला बसत नाहीत हे लाडू करताना. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे लाडू आपण तयार करूया. लाडूही अगदी सहज होत आहेत, गुळाचा पाक करायचीही काही टेन्शन नाही इथे. हे पहा, लाडू आपला तयार आहे. अशा पद्धतीने हे सगळे लाडू आपण तयार करून घ्यायचे आहेत. अगदी लहान मुलं किंवा वयस्कर लोकं जे असतात त्यांनाही सहजपणे हे लाडू खाता येतील अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. ज्याप्रमाणे पेढ्यांचं मिश्रण असतं, पेढे असतात मौसूत असे, तसे हे लाडू तयार होतात. सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे हे लाडू आपण तयार केलेले आहेत. त्याचबरोबर तिळाची वडीसुद्धा. तुम्हाला हे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. एक लाडू मी तुम्हाला इथे फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान पेढ्यांप्रमाणे मौसूत असे लाडू तयार झालेले आहेत. त्याचबरोबर चवीलाही खूप छान टेस्टी असे होतात हे लाडू. आता आपण मगाशी प्लेटमध्ये पसरून ठेवलेलं जे वडीचं मिश्रण होतं ते चेक करूया. याची आपण सुरीच्या साहाय्याने वड्या कट करून घेऊयात. सर्वप्रथम मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या कट केलेल्या आहेत. अगदी सहज ताटापासून वेगळे होत आहे, थोडीसुद्धा वडी ही कडक झालेली नाहीये. अशा पद्धतीने आपले तिळाचे लाडू आणि तिळाची वडी हे दोन्ही पदार्थ तयार झालेले आहेत. तेही गुळाचा पाक तयार न करता अगदी खूप छान आणि सोप्या पद्धतीने आपण हे दोन्ही पदार्थ बनवलेले आहेत. तुम्हाला संक्रांतीच्या या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन रेसिपीज तुम्हाला लगेच बघता येतील.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.